माझ्या माहितीनुसार मरवाड सरांना एक लाईन भेटलेली आहे. मरवाड सर नेहमी निदान तीन तरी लाईन एकत्र करून पॉईंट सांगतात. त्यांची सगळ्यात ही एक महत्त्वाची बाजू आहे.
अडीच अडीच लागते.
सरांनी मशीन सुरुवात केलेली आहे. त्यांनी फर्स्ट लाईनपासून ते थर्ड लाईनपर्यंत ते मशीनचा
हे एक लाईन हा.
वापर करून आपण जे शालिग्रामच्या दगडावरती पॉईंट शोधलेलो आहोत ते पॉईंट बरोबर आहे किंवा अचूक अचूक नाही आहे का हे बघत आहेत.
हो का? ही लाईन हां आलं हो का? रिसेट केली. आता इथं काय आहे? हां हो का?
दुसरा पॉईंट, हा तिसरा पॉईंट.
हो का? ही लाईन अशी. हां
माझ्या हिशोबानं चार लाईन या ठिकाणी सरांनी एकत्र केलेले आहेत.
हां आली.
अतिशय मेहनत घेऊन शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं पाणी कशा पद्धतीने देता येईल याकडे सरांचं लक्ष असतं. एकदम सुंदर पॉईंट दिलेला आहे.
सुंदर पॉईंट मिळाला. हा, हे पॉईंट. नाही, ते लाईन आहे. ही लाईन आपण क्रॉस केल्या, जॉईंट केल्या.
आपण सरांनाच विचारू आता नेमकं काय केले त्यांनी आणि काय नाही ते. आपण चार ठिकाणी मशीन फिरलेली पाहिली आणि ज्या ठिकाणी पॉईंट फिक्स केला होता त्या ठिकाणी पण पाहिलं आपण.
आता या या इकडून या.
अरविंद बरोबर.
जलधारा ॲग्रोवन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उदगीर येथे पॉईंट पाहण्यासाठी आलेले आहोत. या उदगीर एरियामध्ये आपले जवळपास 8 ते 10 पॉईंट चांगल्या पद्धतीनं सक्सेस झाल्यामुळं आपल्याला एक उदगीरमध्ये चांगले दर्जाचे पाणी काढून देणारे असं समजून लदाडे कंपनी, शिवाजीराव लदाडेंचा, फुलारी साहेबांचा,
फुलारी, कामन कामन्ना, देशमुख.
कामन्ना, नंतर देशमुख साहेब, बागबंदे साहेब, असे एक शिरीष बिरादार, आडत व्यापारी त्यांचा, त्यांच्या एक मित्राचा, असे आपण बरेचसे पॉईंट काढून दिलेले आहेत. म्हणून आपल्याला उदगीरमध्ये बोलावणं येतं आणि आपण तुमच्या जी अपेक्षा आहेत त्या अपेक्षा चांगल्या पद्धतीनं सक्सेस झाल्या पाहिजेत याच्यावर प्रयत्न करून जो आपला अंदाज चुकू नये याच्या तळमळीने चांगल्या पद्धतीनं पॉईंट काढून देण्याचा प्रयत्न करतो आणि काढून देतो. तर सर, तुम्ही आपलं पूर्ण नाव आणि कसं वाटलं हे सविस्तर सांगावं, म्हणजे आपला इतर शेतकऱ्यांना आपल्या ह्या पॉईंटचा फायदा होऊ शकतो.
हे महेश अण्णाराव देशमुख, उदगीरमध्ये आपली शेती आहे. मी सरांचं नाव भरपूर ऐकलो. मग आता मला एक दोन जण म्हणले इकडे दाखवू तिकडे दाखवू. मी म्हणलं नाही, ते सर अरविंद सरलाच मला दाखवायचं आहे त्यांचं. आता मी आत्ता स्वतः होऊन बी आता बघितलो तर पॉईंट त्यांनी 100% काढून दिलं. 4-5 ठिकाणी पॉईंट दिले, पण आता त्यांनी म्हणले तिथं नको, इथंच मारा म्हणून म्हणले. हे आम्हाला आवडलं, कारण की सरांचं मी ऐकलं होतं, मी साक्षात आता बघून मला थोडं चांगलं वाटलं. मला असं वाटतं की 100% पाणी लागेल असं वाटते. लागल्यानंतर फिर बी मी सरांना एकदा फोन करून कळवितो.
बाकीच्यांचं पण लागलं त्यांचे.
नाही, हां, मी बाकीचे आमच्या मित्रात पण लागलं, तिथं कुठंच पाणी दाखवा नाही, पण सर जर दाखिले 100% तिथं 3 इंच पाणी लागलं. जिथं 2-3 बोर फेल गेले तर अरविंद सरना जिथं नंतर पॉईंट दाखिलं तिथं 100% पाणी लागलं. त्याच्यामुळं मी म्हणलो अरविंद सरला दाखिल्याशिवाय आपण बोर मारायचं नाही म्हणून विचार करून सरांना मी 2 दिवस टाईम मागून आज त्यांनी आमच्यासाठी वेळ देऊन एवढं काम करून दिले. धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण. तुम्हाला कसं वाटलं पाटोदकर साहेब?
मला तरी आता नंबर एकच वाटलेला आहे, कारण की मी स्वतःच घेतलेला पॉईंट आहे आणि तुम्ही स्वतःच माझं लाख लाख रुपयाला घर तुम्हीच माझं वाचवलेलं आहे. आणि योगायोगाच्या गोष्टी असतात ती. हा, मी पॉईंट काढलेला, मी त्याच जागी कोणता, हा, मी पॉईंट फिक्स केलेला.
बदलून बदलून
तुम्ही मला स्वप्नामध्ये पण वाटत नव्हतं की तुम्ही मला सापडताल म्हणून. योगायोगाच्या गोष्टी. आमचे तानाजी जाधव हे आमच्या सहकारी मित्रांनी, पण त्यांना मी फोन केलो, अरविंद मरेवाडाचा नंबर आहे का, त्यांची कशी आहे, त्यांची सर्व्हिस कशी आहे, आणि त्यांचं 100% गॅरंटी आहे का.
सोबतचा सहकारी फेल गेला. दोन बोर मारणार होते.
मला मला देशमुख साहेब, माझ्या शेतामध्ये पाणी प्यायला जागा जागा नाही. माझ्या इथं 20 ते 25 जनावर आहेत, पण मला शेजारच्या शेतामध्ये
हरिभाऊ येरमे जे तुमच्या इथले दारू विक्रेते आहेत, त्याच्या बाजूला शेत आहे, त्याचे
हां हां हां
75 बोर पडलेले माझ्या शेजाऱ्यांनी,
जवळपास
हां
75 बोर.
72 बोरचा अनुभव आहे त्याला.
हां
तर मला एवढ्या ह्याच्या संकटातून मला ते सामना करून मला जवळपास 2.5 इंच पाणी दिले मला काढून,
ह्याच्यामधून पाणी काढून दिले
हं.
थांबून
थांबून असं.
हं.
आहे त्याची.
रात्री रात्री मी 11 वाजता फोन केलो.
हं.
11 वाजता फोन केल्यानंतर मला हिंमत पण दिली त्यांनी.
हं.
माझं फक्त माझी कॅपॅसिटी होती 300 फुटापर्यंतची, पण त्यांनी आले, तानाजी जाधव आणि मरेवाड साहेब आले, तुम्हाला काय करायचे तुम्ही घाला.
हं.
तर माझा बोर 520 स्क्वेअर फूट गेला.
हं.
तर कितीही जास्त खोली गेली, परंतु मला पाणी मला समाधानकारक मला काढून दिलं.
हो.
तरीही त्यांचं आणखीन एक वेळेस मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांचा मी ऋणीच आहे.
हं.
तसं काही नाही.
हे सगळं असं म्हणल्यामुळं आम्ही बी थोडं
नाही नाही, तसं नाही मरेवाड साहेब, तुम्ही आज हा जे संकल्प तुम्ही हातीमध्ये घेतलेला आहे, कारण की कोणताही शेतकरी लाखो रुपये खर्च करतोय,
हा, खर्च होऊ लागले पण
हां
लाखो रुपये खर्च तुम्ही हे काम तुम्ही करताय.
यश, हा यश आणून देण्याचं काम आपल्या हातात आहे फक्त.
आणि कारण की तुमची एक असं त्याचे वैशिष्ट्य आहे तुमचं की ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी तुम्ही पाणी असेल तर आहे म्हणता, नाही तर कुणाचं घर आपण कशाला लॉसमध्ये घालायचं.
नाही, हे दुसऱ्या पानवाड्यानं खाली पाणी सांगितलं होतं
हा
हां हां.
तर नको म्हणून, अजिबात घ्यायचं नाही.
नको म्हणलं, मी कॅन्सल झाला. आणि माझ्या
आता सर, आता मला सर त्याचा तजुर्बा वाटला. आता मी दोघं तिघं बैठलो, नारळ फिरलेले बैठलो, हे फिरलं, सरांचं थोडं पद्धत मला वेगळं वाटलं.
पद्धत वेगळी, त्यांनी फक्त हे जर्मन टेक्नॉलॉजी
मी म्हणलो थोडं इकडे, तर त्यांनी म्हणले नको, इथं म्हणजे इथंच.
नाही नाही सर, तुम्हाला सांगू का, इतर लोक नारळ आणल्याच्या नंतर पूजा करतात, फोडून खातात, त्याच्या दक्षिणा घेऊन मोकळ्या होतात.
थोडं आम्हाला थोडं भरोसा पडला. हं.
पण मी नारळ इथं पुरून ठेवतो, पुरून ठेवून ते न हल्ला पाहिजे पॉईंट असा आपला उद्देश आहे.
हं. हां,
आणि ते गाडी लावताना सुद्धा काढू देत नाही, तसंच
तसंच लावायचं.
तसं तसं
लावायची.
हां.
त्याच्यावर
हे जे आपलं जे पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये 10% करेक्शन चुकून जातील दुसऱ्याचं.
हं.
जरी पॉईंट काढला तर ते दगड काढा काढा ते गोंधळामध्ये निघून जाते, इकडं कुठं तर लावली गाडी तिथंच लागते, ह्या गोंधळात काही फेल होतात असं माझं मत आहे.
हं. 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 असं आहे.
म्हणून मी ते सगळ्या गोष्टीचा अनुभव घेऊन ते असं वागतो.
हं. ओके.
आता ह्याच्यामध्ये कसं असते सर, 4 इंचाचं होल, 6 इंचाचं होल असते, 4-5 इंच सर्कल की एखादी लाईन सरळ सुटून जाते.
हं. हं.
माझ्याकडे व्हिडिओ आहेत तशी सेंटरमधून,
हं. आता तुम्ही आता हे नारळ नारळ जसं ठेवलं तसंच ते.
हा तेच पॉईंट
हां.
त्याच्यावरच रॉड लावायचं.
आणि त्याच्यावर रॉड लावणे सेंटर करून, ते डेट जे असते ते मी सांगतो तुम्हाला सगळं, त्याच्यावरच लावायला लावणे.
हं. हां. हां. हं.
असं हे जे आपला जे प्रकार आहे ते सूक्ष्मदर्शक काम करणे, बाकीचं काहीच नाही.
हं. हं. हो.
आता मग शेवटी ईश्वर, हा पण आपण यंदा.
हां, ते तर आहे आता नशिबात.